दिवाळीसाठी सगळ्यात अवघड वाटणारा पदार्थ म्हणजे करंजी, पण करंजी आपण सोप्या पद्धतीने आज बनवणार आहोत. तर आज मी तांब्यावरची करंजी बनवणार आहे आणि तांब्यावरची करंजी जर बनवली तर ती चिकटत देखील नाही आणि फुटत देखील नाही. तांब्यावरची करंजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर तर कढईमध्ये जरासं तूप घातलं आणि छान असा रवा एक कमी गॅसवरती दहा मिनिटांसाठी भाजून घेतला. आता कमी गॅसवरती आहे ना हा रवा छान भाजून घ्यायचा आणि करंजीसाठी बारीक रवा हा खरंच खूप छान लागतो. तर मग मी बारीक रवा इथे छान कमी गॅसवरती भाजून घेतला आणि हा रवा भाजण्यासाठी आहे ना मला दहा मिनिटे लागली. त्यानंतर आहे ना पटकन मग कढईमध्ये मी खसखस देखील तीन ते चार चमचे आहे ना छान अशी भाजून घेतली आणि ती देखील या रव्यामध्ये मिक्स केली. आता इथे आहे ना मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आमच्या इकडे आहे ना कच्चंच खोबरं क करंजीमध्ये वापरतात. जर तुम्हाला भाजलेलं खोबरं आवडत असेल तर तसंही आपण या करंजीमध्ये घालू शकतो भाजून देखील. आणि मग मी आहे ना इथं खोबरं देखील अगोदरच किसून ठेवलेलं होतं. आणि सारण बनवताना आहे ना आपा आपल्याला ज्या ज्या वस्तू आवडतात ना सारणामध्ये घालायला तर त्या वापरायच्या. आणि मी इथे आहे ना खोबरं आणि ड्रायफ्रूट वगैरे मी नंतर वापरलेले आहेत. आणि एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आहे ना चार ते पाच चमचे कडक तूप करून घेतलं, मी गरम करून घेतलं. एकदम कडकडीत तूप आहे ना या पिठावरती ओतलं आणि ओतल्याच्या नंतर आहे ना जरासं हलकं कोमट झालं आणि नंतर सगळ्या मैद्याच्या पिठाला अशा पद्धतीने आहे ना मी तूप चोळून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं कोमट पाण्याने आहे ना छान असं हे मैद्याचं पीठ आहे ना मी मळून घेतलं. आणि मैद्याचं पीठ मळत असताना त्याच्यामध्ये किंचितसं मीठ देखील टाकलं, कारण त्याने आहे ना करंजीला खूप छान चव येते. तर छान असं मैद्याचं पीठ मी आता मळून घेणार आणि जितकं आपण मैद्याचं पीठ छान मळूत ना तर तितकी आपली करंजी खुसखुशीत होते. आणि हे पहा, हात दोन्हीही हाताच्या मदतीनं मी छान अशी करंजीचं पीठ मळून घेते. आणि आता हे जे पीठ आहे ना हे एक दहा ते पंधरा मिनिटे मी छान मुरवत ठेवणार. जोपर्यंत पीठ छान मुरत आहे ना करंजीसाठीचं तोपर्यंत आहे ना जो जे आपण करंजीमध्ये सारण भरतो ना तर त्यामध्ये आहे ना मी ड्रायफ्रूट वगैरे आहे ना तर मिक्स करून घेणार. आणि आवडत असेल तर इलायची पूड वगैरे, म्हणजे आपल्याला जे जे पदार्थ आपल्याला सारणामध्ये घालून आवडतात ना तर ते सगळे पदार्थ आहेत ना तर मी याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेतलेले आहे आणि व्यवस्थित हे सारण मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना तांब्यावरची करंजी बनवण्यासाठी धारदार तांब्या जो असतो ना ज्याचं काठ आहे ना जरा धारदार असतात ना तर असाच तांब्या घ्यायचा. या तांब्यावरती आहे ना मग करंजी पटकन कट होते आणि करंजीला आकार देखील खूप सुंदर येतो.
अशा प्रकारचा रुमाल आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. तर हा जो रुमाल आहे ना आपल्याला तांब्याच्या काठांवरती अशा पद्धतीने घालून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना तांब्याच्या काठाला अशा पद्धतीने दोरीने किंवा रुबर बँडनी छान असा घट्ट आवळून पॅक करून टाकायचा. म्हणजे कसं तो रुमाल जो आहे ना तो अजिबात सटकत नाही. आणि इथे माझ्याकडे आहेत ना रुबर आहे आणि एक रुबरऐवजी आपण आहे ना दोन तीन रुबर जर चांगले लावून घेतले ना याला तर मग तो तांब्या एकदम घट्ट तांब्यावरती तो जो रुमाल आहे ना तो एकदम घट्ट पद्धतीने बसून जातो आणि मग आपली जी करंजी आहे ना तिला आकार पण खूप छान येतो आणि खूप करंजी छान होते. आणि विशेष म्हणजे आहे ना तांब्यावरची जी करंजी आहे का अजिबात चिकटत नाही, फुटत नाही आणि पाणी वगैरे लावून काही इतका सगळा कुटाणा आपल्याला अजिबात होत नाही. म्हणून आहे ना तांब्यावरची करंजी इतकी पटपट होऊन जाते की मी तुम्हाला कायच सांगू. आणि त्यानंतर आहे ना हे पहा, तांब्यावरची करंजी बनवण्यासाठी इथे माझा तांब्या रेडी झाला. आता काय केलेलं आहे मी, जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ना करंजीसाठीचं, तर ते जे पीठ आहे का ते छान मुरलेलं होतं आणि त्याचा मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा आहे ना छान असा पातळसर याची आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी छान पातळ लाटली ना तर मग आपली करंजी खूप खुसखुशीत होते. आणि जर आपण पुरी जर ती लाटलेली पुरी आपण जाडसर ठेवली ना मग तितकी मात्र खुसखुशीत करंजी होत नाही. तर अशा पद्धतीनं आहे ना पातळसर पुरी आपण लाटून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना अशा पद्धतीनं रुमाल बांधलेल्या तांब्यावरती ही करंजी करंजीमध्ये सारण असं ओतून घ्यायचं. तर इथे आहे ना मी बरोबर दीड चमचे सारण ओतलेलं आहे. त्यानंतर आहे ना आपण जी क करंजीची करंजी बनवताना पुरीची जी एक बाजू आहे का ती दुसऱ्या तांब्याच्या काठावर आणायची आणि अशा पद्धतीनं आहे ना आपण ती पुरी आहे ना तर अशा पद्धतीनं तांब्याच्या काठावरती छान अशी दाबून घ्यायची आणि एक एकदम लवकर आहे ना या पद्धतीनं करंजी बनली जाते आणि आपला वेळ देखील खूप वाचतो. तर इथे आहे ना छान अशी मी करंजी आता कापून घेतलेली आहे आणि हे पहा खूप सुंदर अशा करंज्या तांब्यावरती बनून जातात. आणि अशाच पद्धतीनं आहेत ना बाकीच्या राहिलेल्या सगळ्या करंज्या आता मी काय करणार आहे कट करून घेते. अशा प्रकारे आपण जर तांब्यावरती करंजी बनवली तर करंजी बनवण्यासाठी आपला वेळ खूप कमी लागतो आणि करंजी बनवण्याचा कंटाळा देखील येत नाही. आणि विशेष म्हणजे पाणी वगैरे असं लावून काही करंजी चिकटवायची वगैरे असं काही होतच नाही. म्हणून आहे ना पटपट करंज्या इथे बनल्या जातात आणि एक पंधरा ते वीस करंज्या बनवून झाल्या की त्या लगेचच तेलामध्ये तळून घ्यायच्या. म्हणजे आहे ना त्या करंज्या एकदम छान तळल्या जातात. आणि इथे पहा टम्म अशी करंजी फुगलेली आहे आणि खाण्यासाठी तर मी तुम्हाला कायच सांगू, इतकी खुसखुशीत होऊन जाते. आणि तुम्ही ही करंजी एकदा नक्की ट्राय करा.
सुरुवातीच्या दहा ते पंधरा करंजी मी तेलामध्ये अशा प्रकारे छान अशा तळून घेतल्या. तर अशी बनवली मी आज तांब्यावरची करंजी. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.